राज्यातील आदिवासींचा आक्रमक चेहरा म्हणून माजी मंत्री पद्माकर वळवी ओळखले जातात. लोकसभेपूर्वी त्यांनी काँग्रेस सोडून भाजपात प्रवेश केला, मात्र विधानसभेपूर्वी त्यांनी निवडणूक लढण्याचे संकेत दिले आहेत. मात्र ते काँग्रेसमध्ये जातात की कुठल्या पक्षात हे मात्र अद्याप निश्चित झालेले नाही. त्यांनी भाजपाचा सदस्यपदाचा राजीनामा दिला असून याबाबतचे पत्र भाजपा प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना पाठवले आहे.
तळोदा येथे आज रोजी मी पद्माकर वळवी भारतीय जनता पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा या ठिकाणी जाहीर करत आहे. पक्षाला मी ऑलरेडी पाठवून दिला आहे राजीनामा. यापूर्वी मी भाजपमध्ये प्रवेश केला होता मार्च दोन हजार चोवीसला आणि त्यानंतर आता राज्यामध्ये जी काही परिस्थिती उद्भवलेली आहे, धनगर आरक्षणचा प्रश्न फार जोरात चालू आहे, आदिवासींचे घटनात्मक अधिकार याच्यावर सरकार, महाराष्ट्र सरकार कोणतीही भूमिका जाहीर करत नाही किंवा ठोस आदिवासींची बाजू घेत नाही आणि म्हणून मला शेवटी हा पवित्रा घ्यावा लागत आहे. आणि मी सातत्याने सामाजिक कार्य करत आलो आहे. सामाजिक विचाराने प्रेरित होऊन राजकारणामध्ये प्रवेश केला होता. ते विचार मी सातत्याने चाळीस वर्ष माझ्या संपूर्ण आयुष्याचे मी सामाजिक आणि राजकीय चळवळीत काढलेली आहेत. त्यामुळे मी आतापर्यंत जे राज्यातल्या सरकारला किंवा आदिवासींना जे काही संबोधित केलं ते माझा विचार होता, तेच माझी दिशा होती, तेच माझं धोरण होतं. आणि शासनाच्या आजपर्यंत जे काही भूमी धोरणं असतील, कायदे असतील, त्याच्यावर मी सामान्य कार्यकर्ते असताना, संघटन असताना, आमदार असताना, मंत्री असताना मी सातत्याने माझी भूमिका हीच राहिली आहे की आपण खरी बाजू, कायद्याची बाजू घ्यायची, राज्यघटनेशी आपण संलग्न राहायचं आणि आदिवासी किंवा उपेक्षित घटकाला न्याय मिळवून द्यायचा, ही माझी भूमिका राहिली आहे. त्या भूमिकेशी मी कायम आहे. त्यामुळे राजकीय भूमिका मी नवीन लवकरच जाहीर करेल किंवा कोणत्या क्षेत्रात काम करेल ते मी जाहीर करेल, परंतु भारतीय जनता पक्ष मी आज रोजी सोडत आहे.
राहुल सुतार, धडगाव.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टी व्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.